असणार आहे. जर नाही सरकार ऐकलं तर पुढे काय करणार, जसं बाबरीचं सांगितलं तेवढंच सांगा.
हा, माझं फक्त विनंती त्याच्यात अशी आहे, ते कंटिन्यू परत प्रश्न होतात पुढे म्हणून ते कंटिन्यू होत जातात.
आता बोला.
जय श्रीराम. नमस्कार, मी नितीन महाजन, विश्व हिंदू परिषद बजरंग दल पश्चिम महाराष्ट्र प्रांताचा संयोजक. माझ्याबरोबर आमचे विश्व हिंदू परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे प्रांतमंत्री किशोरजी चव्हाण, त्याच्या बाजूला बजरंग दलाचे प्रांत संयोजक सहसंयोजक संदेशजी बेगडे आणि प्रचार प्रसिद्धी प्रमुख श्रीपादजी रामदासी उपस्थित आहेत. आजची प्र पत्रकार परिषद आम्ही संभाजीनगर येथे जो औरंगजेबाची कबर आहे त्या कबरीला तिथून हटवा यासाठी आम्ही एक निवेदन मुख्यमंत्री साहेबांना देतोय. दिनांक सतरा मार्च तिथीनुसार शिवजयंती या दिवशी राज्यातल्या सगळे तहसीलदार ऑफिस, जिल्हाधिकारी कार्यालय याच्या बाहेर विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कार्यकर्ते हिंदू समाजाला सोबत घेऊन आंदोलन करणार आहेत. आंदोलनाचा स्वरूप असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार, धर्मवीर संभाजी महाराजांचा जय जयकार आणि या कुरीत आणि विकृती मानसिकतेच्या औरंग्याविषयी दोन शब्द असे काही मान्यवर मांडून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना ते निवेदन देणार आहोत. निवेदनात ती मागणी असणार आहे की ही औरंग्याची कबार जी महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात कुठेही ठेवू नये यासाठी ही मागणी असणार आहे. या मागणीत आम्ही विनंती करतोय सरकारला की त्यांनी पुढील काळात शासनाच्या नियमात असून केंद्र सरकारच्या चर्चेतून ही कबर नियमानुसार काढावी, जेणेकरून कुठलाही संघर्ष हिंदू समाजाला सरकारसोबत करता येऊ नये किंवा दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये, या संदर्भात आम्ही निवेदन करतोय. पुढचं निवेदनाचा टप्पा असा असेल की काही दिवस आम्ही सरकारला यासाठी विचार मंथनासाठी देतोय. पुन्हा समजा ही झालं नाही तर विश्व हिंदू परिषद रस्त्यावर उतरेल, याच्यापेक्षा मोठं आंदोलन तीव्र करेल आणि तेही तीव्रतेनंतर सरकारने जर काही अपेक्षित कार्य केलं नाही तर विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या मार्फत जसं एकोणीसशे नव्वद आणि ब्याण्णव साली अयोध्या येथे कार सेवा झाली आणि तो कलंकित बाबरी ढाचा पाडण्यात आला, तसंच प्रकारे छत्रपती संभाजीनगर येथे असलेल्या औरंग्याची ती कबर आम्ही पुढील काळात सरकारला सांगून त्या ठरवून त्या दिवशी त्या कबरीवर कार सेवा करू आणि ती कबर आम्ही उद्ध्वस्त करू, हे आम्ही या पत्रकार परिषदेमधनं सांगतोय. जय श्रीराम.
Thank you sir. Hindi में भी.